नमस्कार. हे आमच्याकडे ना याला आळू म्हणतात, भाजीचा आळू म्हणतात आमच्याकडे. याची आम्ही भाजी करतो. काही लोक याची वडी पण करतात या आळूच्या पानांची. आणि पातळ भाजी आमच्याकडे करतात. हे पानं, ही देठं अशी घ्यायची आणि चिरवून बारीक घ्यायची आणि नंतर धुवून घ्यायची आणि मग कुकरला लावायचं. त्याच्या कुकरला किंवा टोपामध्ये आतमध्ये काहीतरी कडधान्य ठेव टाकतात किंवा शेंगदाणे, आणि मग ते शिजवून छान भाजी होते, आलूची पातळ भाजी होते. आता आळू मी तुम्हाला कापून दाखवते. आणि कापून पण म्हणतात, दोन्ही बोलतात. हे बघा, या ताटामध्ये मी भाजी घेतले, पानं घेतले आणि हे असे गोल करायचे, ते गोल करून घ्यायचं आणि असे छान असे गोल रोल करायचं त्याचं, अशी बारीक चिरायची. आपलं चिरला ते मी धुवून स्वच्छ दोन तीन पाण्याने घेतलं आहे. आता हा आळू मी याच्यामध्ये कुकरमध्ये टाक शिजवायला टाकते.
शिजवायचं.
शेंगदाणे आता घालते आतमध्ये, किंवा आमच्याकडे कडधान्य काहीतरी घालतात, पण मी भिजत नाही घातल्यामुळं मग मी शेंगदाणे टाकते. शेंगदाणे पण टाकतात, छान लागतात. आणि ही मिरची मी दहा मिरच्या घेतल्या आहेत, आम्हाला जरा तिखट लागतं आहे आलू, त्याच्यामुळं. आता तुम्हाला जर कमी पाहिजे तर कमी पण घाला, असं काही नाही. हां, आणि ही लसूण फोडणीला घेतली ती नंतर मध्ये मी पाणी टाकते शिजण्यासाठी, एक ग्लास लावते. ते काढा, छान शिजेल आळू. चांगलं कवळ्या म्हणजे तीन शिट्ट्यामध्ये शिजतं, पण आम्ही एक शिटी जास्त काढते, पण चांगलं चांगला गाळ होईल. त्याची भाजी
आता आपलं हे शिजवून झालं आहे चांगलं. आता आपल्याला फोडणी देणार आहे. बघा असं.
आळूची पातळ भाजी.
आता आपण ह्याला लसणीची फोडणी द्यायची आहे. तेल आता आपण तेलात टोप ठेवलं होतं तापत, त्यामध्ये तेल टाकलं आहे. टोपावरती असं ताट ठेवायचं आणि एका साईडने चेचलेली लसूण टाकून लगेच झाकण ठेवायचं, म्हणजे फोडणीचा वास त्यातच राहतो. आणि आता थोडीशी लसूण झाली, दोन मिनटं तरी असंच ठेवायचं आणि एका हाताने झाकण काढून फोडणी.
असा फोडणीचा आवाज यायला पाहिजे आणि वास पण खूप छान येतो.
वास
आणि आता असं झाकण ठेवायचं दोन मिनटं आणि झाकण काढून घ्यायचं. वास आणि चवीला पण खूप छान लागते अशी लसणाची फोडणी. तर थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त नाही.
करेल.
थोडीशी उकळी उकळीच काढायची ना, चांगली उकळीशी काढायचं.
चांगली उकळी काढायची आणि चिंच कोकम टाकायचं, कोकम.
हां, कोकम टाकायचं,
हां, आज आमच्याकडे कोकम नाही तर आम्ही चिंच टाकणार आहे.
चिंच,
हां, नाही तर कोकमने छान हे होते ते, त्याचं असं कशाला खोकं होतं ना, म्हणून थोडं चिंच टाकायची. आता मीठ टाकलं आहे.
मीठ टाकलं आहे चवीनुसार. शिजताना मीठ नव्हतं टाकलेलं, पण आता असं मीठ टाकायचं. आणि एक चांगली उकळी काढून झाले की आपली आलूची भाजी तयार.
चवी चिंच म्हणजे आली की छान चवीला भाजी लागते त्याची गरम गरम.
गरम गरम भाकरीसोबत पण
आणि त्याच्याबरोबर दही घेतलं ना की सुंदरच. दही टाकायचं किंवा ताक करून घ्यायचं किंवा दही टाकायचं त्या आहे आलूच्या ह्याच्यामध्ये पातळ भाजीमध्ये सुंदर लागते. तर भाकरीबरोबर सुंदर लागतो, भाताबरोबर. चांगली उकळी येऊन द्यायची.
छान. आता उकळी आली आहे आणि आता आपली आलूची पातळ भाजी तयार झाली आहे. झाली आता आपली आलूची पातळ भाजी. अशी चांगली उकळी आली आणि घट्ट पण झाली आहे.
थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल.
थंड झाले की अजून घट्ट होते. शेंगदाणे मस्त लागते. आणि लसणाची फोडणी दिली ना, त्याचा वास पण खूप छान येतो आणि चव पण खूप छान लागते. तयार झाली आपली आलूची पातळ भाजी भाकरीसोबत, भातासोबत आणि दही घ्यायचा. छान लागली आहे. तुम्ही पण करून बघा. रेसिपी आवडली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.